नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग अठ्ठावीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कालच्या भागामध्ये रिषभने करीमला रियाची चेन चोरणाऱ्यांचा पत्ता काढायला सांगितला होता आणि ते स्मगलर आहे असा पत्ता करीमने काढला होता. आता पुढे सकाळी उठून रिया छान तयार होते आणि सर्वांसोबत नाश्ता करते नि ऑफिसला जायला निघते. तेवढ्यात बाबा तिला आवाज देतात, रिया चल मी सोडतो तुला ऑफिसला. आज तसंही मला थोडं बाहेर काम आहे आणि तुझं ऑफिस पण बघता येईल मला. रियाचे बाबा कैलासराव, नको बाबा, मी माझी स्कूटी घेऊन जाते. अनुला पण पिक करायचं आहे आणि तुम्ही ऑफिस बघायला काय कधीही येऊ शकता. रिया, ठीक आहे जा तू अनघासोबत. बाबा. रिया तिची स्कूटी घेऊन घराबाहेर पडते नि ती अनघाला घेऊन ऑफिसमध्ये येते. येताना दोघी बऱ्याच गप्पा करत असतात. बरेचदा ती अनघाला पिक करत असते. काय म्हणतात मग डॉक्टर साहेब? रिया तिची खेचत म्हणते. कोण डॉक्टर? अनघा अनोळखी भाव आणत बोलते. ये जो जान के भी अनजान बनने की कोशिश क्यों अनघाजी? रिया नौटंकीपणे बोलते. ए पागल, काय बडबडतेय तू? मला समजेल असं बोल. अनघा तिच्या पाठीत एक धपाटा घालत बोलते. मी आमचे जिजू डॉक्टर नीलबद्दल बोलत आहे. रिया नाटकीपणे. ओय जिजू काय जिजू, पागल झालीस का? अनघा. ओहो, जसं काही आम्हाला माहीतच नाही. रिया. काय माहीत आहे हो मॅडम आपल्याला? अनघा थोडं शंकेने विचारते. हेच की पुण्याला गेलो आपण तेव्हा नंबर घेतला अनु मॅडमचा आमच्या जिजूंनी. रिया मस्करी करत बोलत होती. ए बाई, तुला कोणी सांगितलं हे? अनु शॉकमध्ये. ते महत्त्वाचं नाही, पण तू नाही सांगितलं ना मला. आणि काय गं, जिजू भेटले तर तू मला आता सांगणार पण नाही? हम्म, दोस्त दोस्त ना रहा. रिया नाटक करत गाडीवर मोठमोठ्याने ओरडत गाणं म्हणत होती. ए पागल, जरा आवाज कमी कर नि काय लावलंय हे जिजू जिजू. तो फक्त माझा मित्र आहे, जशी तू आहेस. आणि मी तुला सांगणारच होती पण तिकडून आल्यावर कामाचं लोड खूप वाढलंय नि मग आपण त्यात बिझी झालो, मग माझ्या डोक्यातून ते निघून गेलंय. अनु. ए अनु, तुला कॉल येत असेल ना रोज त्यांचे? रिया उत्सुकतेने विचारते. रोज नाही, कधी कधी येते. अनु थोडं ब्लश करत बोलते. तुला आवडतो ना तो? रिया. चल लवकर, उशीर होईल, नाहीतर आपली सासू म्हणजे मॅनेजर जळकं लाकूड घेऊन बसला असेल तिकडे. अनु. ए विषय नको बदलवू हां तू. मला सांग आधी, तुला आवडतो ना तो? रिया. आवडून काय फायदा रियू, तुला माहीत आहे ना? तुला माहीत आहे ना माझं सगळं? त्याच्यात नि माझ्यात जमीन आसमानचा फरक आहे गं. अनु थोडी दुःखी होऊन म्हणते. Don't worry Anu darling, हमारे बाप्पा किसलिए है फिर, वो सब ठीक कर देंगे और मैं हूं ना. रिया आपल्या मस्तमौला अंदाजमध्ये बोलली. ओ ड्रामा क्वीन, चला आपलं ऑफिस आलंय. अनु हसत म्हणते.
इकडे रिषभ ऑफिसमध्ये येतो. सर्वजण त्याला गुड मॉर्निंग विश करतात. तो त्याच्या केबिनमध्ये निघून जातो. केबिनमध्ये येताच तो पिऊनला बोलवून घेतो. आजच्या भागात इथेच थांबूया. पिऊनने काय गडबड केली हे जाणून घेण्यासाठी रिषभ त्याला केबिनमध्ये बोलवतो, हे उद्याच्या भागात कळेल. Bye, take care.